आयुष्यभर नोकरी, घर, संसार, लेखनाची आवड आणि अंतःप्रेमाच्या संगमातून जन्मलेलं स्नेहपुष्प कविता संग्रह हा केवळ शब्दांचा संग्रह नाही, तर एका स्त्रीच्या संघर्षमय, संवेदनशील आणि सर्जनशील प्रवासाचा प्रतीक आहे. आदिवासी विकास भवनाच्या सेवानिवृत्त संशोधन सहकार्य पुष्पा पंढरीनाथ वाजे पांगरकर यांचा हा कविता संग्रह नुकताच दिल्ली येथे आयोजित 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात खासदार सुप्रिया सुळे आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशित झाला. पुष्पा वाजे पांगरकर यांचा जन्म 30 जून 1963 रोजी नाशिक रोड येथे झाला. पुरुषोत्तम विद्यालयात शालेय शिक्षण घेतल्यानंतर अंगणवाडी सेविका म्हणून सुरुवात करून 1984पासून 2020पर्यंत त्यांनी आदिवासी विकास विभागात 40 वर्ष सेवा केली. त्यांच्या प्रवासाची सुरुवात गल्लीपासून झाली आणि आज त्यांचे शब्द थेट दिल्लीच्या व्यासपीठावर पोहोचले. हीच त्यांच्या जिद्दीची आणि प्रतिभेची साक्ष आहे. घरात धार्मिक आणि सुसंस्कारित वातावरण असल्यामुळे बालपणापासूनच त्यांना वाचन आणि लेखनाची आवड लागली. शिक्षणासाठी संघर्ष करताना त्यांनी आधी सरकारी नोकरी मिळवली आणि नंतर लग्न केले. लग्नानंतरही शिक्षणाची ओढ कायम राहून त्यांनी BA इतिहास विषयातून पदवी घेतली. नोकरी, संसार, मुलांचे शिक्षण अशा सर्व जबाबदाऱ्यांमध्येही त्यांनी मनातील विचार कागदावर उतरवत राहिले. पतीच्या प्रेरणेने निवृत्तीनंतर त्यांनी लेखनावर अधिक लक्ष केंद्रित केले. दुर्दैवाने 12 मे 2021 रोजी कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत पतीचे निधन झाले. या भावनिक धक्क्याला सामोरे जात त्यांनी अस्तित्व या कवितेत मनातील भावना मांडल्या. सेवानिवृत्तीनंतर अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद पुणे शहर पश्चिम महाराष्ट्र विभाग या समूहात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि आज त्या समूहाच्या सहचिटणीस पदावर कार्यरत आहे. साहित्यिक वाटचालीत त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष शरद गोरे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. 19 फेब्रुवारी 2025 रोजी प्रथम आवृत्ती तयार केली. स्नेहपुष्प या 75 कवितांच्या संग्रहाचे प्रकाशन 21 ते 23 दरम्यान दिल्ली येथील 98वे साहित्य संमेलनात झाले. ही केवळ कविता नव्हे, तर एका स्त्रीच्या आत्मशोध, प्रेरणा, अनुभव आणि अभिव्यक्तीचा प्रवास आहे.
मी पुष्पा पंढरीनाथ वाजे पांगारकर, सेवानिवृत्त संशोधन सहाय्यक, आदिवासी विकास विभाग. मी मूळची राहणारी नाशिक रोड. मी आपणासमोर एक कवितेच्या चार ओळी, संभाजीराजेंच्या एक कवितेच्या चार ओळी सादर करत आहे. भीमा भामा अन इंद्रायणी, भीमा भामा अन इंद्रायणी, त्रिवेणी संगम समाधी बांधुनी, त्रिवेणी संगम समाधी बांधुनी, स्वराज्य रक्षक संभाजी ब्रिगेड, स्वराज्य रक्षक संभाजी ब्रिगेड, कमानी शौर्य दृश्य पाहुनी, हिंदू हृदय रक्त, हिंदू हृदय रक्त सळसळणार भीमा आणि भामा या इंद्रायणीच्या स्थळी. धन्यवाद. मला लिखाणाची लहानपणापासूनच आवड होती, परंतु लहानपणीचं शिक्षण, त्याच्यानंतर लग्न, लग्नानंतरचं पण मुलं, मुलांचे शिक्षण, त्यांची लग्न, हा फार मोठा कालावधी माझा हा कसा गेला हा मला देखील समजला नाही. नोकरी करत असल्यामुळं माझं नोकरी टू घर हे एक चाकोरीबद्ध आयुष्यामध्ये वेळ मिळाला नाही. परंतु काय झाले की मी सेवानिवृत्त झाल्यानंतर कोरोना काळात माझ्या पतीचे निधन झाले. पतीचे निधन आणि सेवानिवृत्ती ही माझ्या आयुष्यातली जी मोठी पोकळी निर्माण झाली, ह्या पोकळीचा सदुपयोग म्हणून आणि माझ्या मुळातच लिखाण हे असल्यामुळे मी लेखणी हातात घेतली. लेखणी हातात घेतली आणि एक दोन म्हणता म्हणता माझ्या कविता होण्यास सुरुवात झाली. त्याचा मला अतिशय आनंद झाला आणि मी त्याच्यातनं असं ठाम एक हे घेतलं की मी आता माझा कविता संग्रह पूर्ण करू शकते. ही माझ्या मनाने खूणगाठ बांधली. ही खूणगाठ मनाशी धरून आणि माझ्या पतीची इच्छा म्हणा किंवा माझे स्वप्न हे पूर्ण करण्याच्या हेतूने मी जोरजोरात कामाला सुरुवात केली आणि अवघ्या 15 दिवसात मी माझा विविध विषयांचा एकत्रित 75 कवितेचा संग्रह स्नेहपुष्प या नावाने तयार केला आणि त्याचे योगायोगाने त्याचे प्रकाशन माननीय सुप्रियाताई सुळे, खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते दिल्ली येथे प्रकाशित झाला. मला त्याचा अतिशय आनंद झाला, कारण माझा कवितेचा प्रवास हा गल्ली ते दिल्ली हा माझ्यासाठी कायमचा अविस्मरणीय प्रवास असेल. आणि माझी ही प्रथम आवृत्ती आणि त्या प्रथम आवृत्तीचंच उद्घाटन दिल्ली येथे झालं, हा पण माझ्यासाठी फार मोठा योगायोग म्हणावं लागेल.
हां, सॉरी. तसेच मी रिटायरमेंटनंतर साधारण 6 महिने झाले अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद, पुणे शहर, पश्चिम महाराष्ट्र या संघटनेवर मी सरचिटणीस या पदावर कार्यरत आहे आणि तिथूनच माझ्या लिखाणाला एक मोठी वाव मिळाली आणि त्याचाच मी सदुपयोग करून आज मी माझे पुस्तक आपल्या सर्वांसमोर प्रकाशित करून आणू शकले, एवढंच सांगू शकते मी. धन्यवाद.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.